NASHIK फाउंडेशनच्या माध्यमातून मागील 12 वर्षांपासून नाशिक ते पंढरपूर सायकलवारी आयोजित केली जाते. या सायकलवारीमध्ये नाशिक शहरातील सर्व स्तरातील सायकलिस्ट सहभागी होत असतात. आज सकाळी नाशिकमधील सायकलिस्ट हे नाशिक येथील गोल क्लब मैदान या ठिकाणाहून पंढरपूर येथे रवाना झाले आहेत. 350 सायकलिस्ट हे या सायकलवारीमध्ये सहभागी झाले असून ही सायकलवारी उद्या संध्याकाळी पंढरपूर येथे पोहोचणार असून परवा राज्यातील सर्व सायकलिस्ट पंढरपूर या ठिकाणी एकत्र येऊन रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत, अशी माहिती सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे यांनी दिली आहे.
हे ऑलमोस्ट 350 सायकलिस्ट आहे आणि पर्यावरणपूरक वारी आहे, प्लास्टिक मुक्त आहे, डिझेल मुक्त वारी आहे. आणि यावर्षी जे ड्रग्सचा प्रॉब्लेम चालू आहे तो पण आम्ही संदेश देत चाललो आहे. प्रत्येक सायकलला फ्लॅग कार्ड लावलेले आहे आणि मोठ्या संख्येत सायकलिस्ट इथे उपस्थित आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातून ऑलमोस्ट 2500 सायकलिस्ट एकत्र येत आहे. महाराष्ट्रभरातून नाही तर कर्नाटक, तमिळनाडू इकडनं पण सायकलिस्ट जमा झालेले आहे आणि 2,000 ते 2,500 सायकलिस्ट एकत्र येत आहे आणि मोठ्या प्रमाणात सायकलचं रिंगण पण तिथे होतं आहे. आमचं गेल्या हे 12 वर्ष आहे आता चालू, आमचं 12 वर्षाचं आमचं हे यात्रा आहे, सायकल यात्रा. आणि ऑलमोस्ट 300 सायकलिस्ट आहे आता यावर्षी. पहिल्या दिवशी आमचं नगरमध्ये मुक्काम आहे, दुसऱ्या दिवशी आम्ही डायरेक्ट पंढरपूरमध्ये मुक्काम आहे. 351 किलोमीटरचा पूर्ण प्रवास आहे आमचा हा.
नाशिक ते पंढरपूर सायकल वारीचं हे नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचं हे 12वं वर्ष आणि यावेळेस आम्ही आपला देश अंमली पदार्थ मुक्त व्हावा हा संदेश घेऊन वारीला प्रस्थान करत आहोत. जवळजवळ 300 वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक क्षेत्रातील सर्व सायकलिस्ट इथे आहेत आणि एक सामाजिक संदेश आपण देत आहोत. वारी दरम्यान आम्ही वृक्ष लागवड करणार आहेत. वृक्ष जगवण्याचं सुद्धा काम तिथे केलं जाणार आहे आणि अशा प्रकारे सर्व उत्साहाचं वातावरण आमच्या सायकलीचं दिसून येत आहे. जय हरी विठ्ठल.